काँग्रेस दिल्लीमध्ये सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहेच ना, त्याच्यामुळे आमचं मन फार मोठं आहे आणि आम्हाला राहुल गांधी यांनाच प्रधानमंत्री करायचं आहे. मुंबईच्या महापौराचं काय घेऊन बसले ते महाशय? हां, तुम्ही मुंबईचे काय सत्तावीस महानगरपालिकांचे महापौर काँग्रेसचे करा, काही अडचण नाही. भारतीय जनता पक्षाला रोखणं, जे पैशाचं राजकारण सुरू आहे, भ्रष्ट राजकारण सुरू आहे, त्याला त्याच्यासमोर आव्हान उभं करणं आपल्या ऐक्याचं, ही आमची भूमिका आहे. महापौर मराठी होणं, मराठी मातीतला होणं, याला आम्ही प्राधान्य देतो.
काँग्रेसचा महापौर बसेल असं देखील अ, भाई जगताप म्हणतायत.
नाही, आम्हाला तर काँग्रेसचा प्रधानमंत्रीच करायचा होता, पण नाही होऊ शकला ना. आम्ही इंडिया ब्लॉक निर्माण केला तो आम्हाला राहुल गांधींना प्रधानमंत्री करायचं होतं. आम्हाला आम्ही असं नाही म्हणालो की शिवसेनेचा करायचा आहे किंवा अन्य पक्षांचा करायचा आहे. आमचा विचार, आमची भूमिका स्पष्ट आणि पारदर्शक आहे. काँग्रेस दिल्लीमध्ये सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहेच ना, त्याच्यामुळे आमचं मन फार मोठं आहे आणि आम्हाला राहुल गांधी यांनाच प्रधानमंत्री करायचं आहे. मुंबईच्या महापौराचं काय घेऊन बसले ते महाशय? हां, तुम्ही मुंबईचे काय सत्तावीस महानगरपालिकांचे महापौर काँग्रेसचे करा, काही अडचण नाही. भारतीय जनता पक्षाला रोखणं, जे पैशाचं राजकारण सुरू आहे, भ्रष्ट राजकारण सुरू आहे, त्याला त्याच्यासमोर आव्हान उभं करणं आपल्या ऐक्याचं, ही आमची भूमिका आहे. महापौर मराठी होणं, मराठी मातीतला होणं, याला आम्ही प्राधान्य देतो आहे. आणि मुंबईवर गेले तीस वर्षापेक्षा जास्त काळ शिवसेनेचा महापौर, मराठी महापौर हा झालेला आहे आणि त्याचं श्रेय हे शिवसेनेला द्यावं लागेल. अनेकदा काँग्रेसचं सुद्धा सहकार्य आम्ही त्यासाठी घेतलं, विसरता येणार नाही. त्याच्यामुळे कोण काँग्रेसचे नेते मुंबईत काय बोलतायत, बाहेर काय बोलतायत, मला असं वाटत नाही काँग्रेस पक्षामध्ये अशा प्रकारचे तीव्र मतभेद आहेत. हा काही अंतर्गत त्यांचा वाद उफाळून आला असेल,
राऊत साहेब, राऊत साहेब, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस.
राऊत साहेब, राऊत साहेब, पण नव्या नव्या मनसे या मित्रासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जुन्या काँग्रेस या मित्राची साथ सोडणार का?
पण असं असा प्रश्नच कुठे निर्माण झालेला नाही ना. असं कुठे चर्चेला आमच्यासमोर महाविकास आघाडीत विषय आला आहे का? इंडिया ब्लॉकमध्ये ह्याच्यावर चर्चा झाली आहे का? किंवा काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वानं आमच्याशी या संदर्भात काही भूमिका घेतली आहे का? आतापर्यंत सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये काँग्रेस पक्ष सामील झालेला आहे. निवडणूक आयोगासंदर्भात जी लढाई आमची सुरू आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष पूर्णपणे सामील झालेला आहे. आणि इतकंच नाही तर महाराष्ट्रातले मुंबईतल्या नेतृत्वासह दिल्लीतल्या नेतृत्वा.